अर्धा भाग दिला. याचा अर्थ काय, हे सगळे चौघे जण आहेत ना ते अर्ध्या अर्ध्या भागाचे आहेत आणि पूर्ण पिंड हनुमंत आहे. बजरंग बली. आणि यांचं वैशिष्ट्य काय हनुमंतांचं, एवढं असून सुद्धा रामाचा भाऊ आहे तो, भाऊ असून सुद्धा ब्रह्मचारी, त्याची सुवर्ण कटिका सोटी, त्याच्या कटीला जी कासोटी आहे ना, लंगोटी जी आहे, कशी आहे माहिती, सोन्याची लंगोटी, कौपीन म्हटलेलं आहे त्याला, लंगोटीला सोन्याची परमनंट फिट लंगोटी, ही हनुमंतांची ताकद आहे.
हॅलो. हां बोला. हां हां. क्यों?
म्हणून हनुमंतांचा जो ध्वज आहे ना आणि रामांचा ध्वज याच्यामध्ये फरक आहे.
हाँ हाँ.
भगवान विष्णूंचा ध्वज हा गरुड ध्वज आहे, असा ध्वज बघा.
रुकिए, मैं आपको कॉल बैक करता हूँ, रुकिए.
आंदोलनाला तो वापरा.
हम्म,
आंदोलन चालू आहे, आंदोलन केलं पाहिजे, बरोबर काय ते मी फितवत नाही, चेतवत नाही कोणाला, पण त्याच्यासाठी ध्वज वापरायचा असेल धरणे भाऊ तर तो कुठचा गरुड ध्वज वापरायचा. तो लंगोटी ध्वज जो आहे ना, लंगोटी म्हणजे कौपीन ध्वज म्हणतात त्याला, तो कुणाचा, ब्रह्मचार्याचा आहे बघा. कैलासाचा कळस ध्वज कौपिनाची, कैलासाचा कळस ध्वज कौपिनाची, आढळत्या ध्रुवावरती दृष्टी यातिकाची, मला नाही उरली आता ओढ प्रपंचाची. हो, ज्याला प्रपंचाची ओढ नाही, जो ब्रह्मचारी आहे ना त्याच्यासाठी कौपीन ध्वज आहे. म्हणून कौपीन ध्वज वापरायचे, म्हणून घराच्या जवळ लावायचा आहे ध्वज.
हाँ ठीक है.
तो कुठचा? त्रेतायुगात, द्वापार युगात सेवा, सेवा दुपारी तीन ते रात्री नऊ पर्यंत, आणि रात्री नऊ वाजता कलियुग सुरू होतं. जगातले सगळ्यात घाणेरड्यातले घाणेरडे धंदे जे आहेत ना ते रात्री नऊ वाजता स्टार्ट होतात, ते सकाळी तीन वाजेपर्यंत.
हो घेतो.
तीनच्या नंतर दारूच्या गाड्या पकडल्या, बारा एक वाजता पकडल्या, बरोबर ना? हा, तीनच्या नंतर कोणाचा खून केला, बरोबर, नऊच्या नंतर दहा पर्यंत तलवारीने कापलं, हे केलं ते केलं, बरोबर ना? भांडणं करायची असतील शिमगोत्सवामध्ये सात आठ पर्यंत नाही, आठ पर्यंत जरा गाडी हळूहळू हळूहळू रंगते. साधारण नऊला गाडी रंगली की कलियुग सुरू झालं की त्याच्यानंतर भांडणं सुरू होतात. कलियुग, कली घुसतो. म्हणून कलियुगामध्ये जो नामस्मरण करतो, नऊच्या नंतर तीन पर्यंत जो नामस्मरणामध्ये असतो, अशी माझ्या सिंधुदुर्गातली जी मंडळी भजनामध्ये असतात. कांसेबुवांची तब्येत बरी नाही, ए मारुती सोमेश्वरा दणकट करून टाक बुवाला, पंढरीनाथ तुझा सेवक आहे तो, तिथे आहे तो, आहेत कुठेतरी आमचे मित्र आहेत ते घरातले, होऊ दे दणकट आहे, आमच्या सिंधुदुर्गाची शान आहे ते. दोन वर्षांनी तीन वर्षांनी बारी करतात, एकदा बारीत उतरले की सगळ्या बुवाना. लक्षात घ्या, मृदंग कोणी वाजवावा, पखावज नाही. मृदंग आणि पखावज याच्यामध्ये फरक आहे. मृदंगावर हात आमच्या हळंदर गुरु त्यांनीच मारावा, बरोबर ना?
हम्म,
त्याचा आवाज बोल वेगळे, तो वाद माझ्या कोणाला येत.
काय बोलतो?
मृदंग म्हणजे कमी आहे, माऊली पांचाळ आहे, माऊली कोण आमचे ते मृदंगमणी अशी ठराविक माणसं देवळाला येतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त पंढरीनाथ महाराज. म्हणून कलियुगामाही करावे कीर्तन तेने नारायण देईल भेट. वाचता होता आम्ही भेटीला जातो, भगवंत कीर्तन केल्यानंतर भेटीला येतात. मग तुम्ही म्हणता की कीर्तन करायचं म्हणजे चौका सोडायचा का हो? अजिबात सोडू नका, अजिबात चौका सोडू नका.
हम्म. बस राहू दे, नको मूव करू.
कीर्तन करावा नीट का प्रपंचितो सावधान तो परमार्थ करील दान, आणि प्रपंचितो अप्रमाण तो परमार्थी खोटा.
आता घे सरळ.
त्याला प्रपंच करता येत नाही ना त्याला, आणखी परमार्थ काय करणार? होणार काय परमार्थ म्हणजे सहज सगळ्यांनीच केला असता. सद्गुरू महाराज भोगी नव्हते, एकनाथ महाराजांचे पंचम शिष्य. कोणत्या रे जरा सावकाश बोलूया. अवधूत चिंतन श्री त्याच्यामुळे लावणाऱ्या कोणती आहेत आणि बोलणारे अवधूत त्यांनी मेहनत घेतली आहे. या सगळ्यांनी केला आहे ना, या दीपोत्सव करण्यासाठी एक अवधूत संध्याकाळी राहू. गोंधळ काय झाला पाहिजे? तिन्ही सांजेच्या आधी लोक नेहमी कामावर येतो, प्रवासाने कामावर येतो, बायको घरी वाटच बघत असते. बायको आणि रात्री भरत नाही ना, पेटवल्यात भरत नाही, रात्री चहा उघडली तर बायका. तो तिन्ही सांजेच्या अगोदर दुकान उघडतो आणि आपला धंदा करून रिकामी होतो, बरोबर ना? हो, तिन्ही सांजेचे घरातले दिवे लावायचे राहतात आणि रात्री दहा वाजता येऊन नंतर
तो काय सांगतो पुस्तक घ्यायला.
सोमेश्वराचा.
लावतात. या दिव्याची ताकद काय माहितीये? माझ्याबरोबर जरा सगळ्यांनी तो आनंद घेऊया. दीपोत्सव चालू आहे. दिव्यास पाहुनी लक्ष्मी शुभं करोति म्हणा मुलानो, शुभं करोति म्हणा, बोला बोला, शुभं करोति म्हणा मुलानो, शुभं करोति म्हणा, शुभं करोति कल्याणं, शुभं करोति कल्याणं, शुभं करोति कल्याणं. शुभकारक आणि कल्याणकारक अशी ही दिव्याची ज्योत. फायदा काय? या ज्योतीने टळे आपदा, आरोग्यासह मिळे संपदा, शत्रुबुद्धीचा विनाश होता सौख्य मिळे जीवना. ती लावली ना तर ती अशी दिसणार, कशी माहिती आहे? बापास पंढरीनाथ महाराज. म्हणून दिवाळीला पाच पणत्या लावा, पण शंभर मेणबत्त्यातली एकही मेणबत्ती लावू नका. मेणबत्ती टोटली बंद करा. जे करायचं आहे ना तिथे खर्च करायचे, जास्त लागत नाही हो. म्हणजे तसं करू नका. एक आमच्यातला होता महाराज, म्हणजे आमच्यातलं म्हटल्यानंतर कोणाला आणखी दुसऱ्याला त्रास नाही म्हणून आमच्यातला म्हणतोय, माझाच भाऊ म्हणून. त्याला सांगितलं की नामस्मरण करायचं, मग तो काय करायचा, एक नंबरचा चिकू मारवाडी, म्हणजे एक नंबरचा कंजूस. मग म्हणून त्यानं काय केलं, दररोज तो दिव्याची पणती घ्यायचा आणि त्याच्याबरोबर अर्धा चमचा तेल टाकायचा, आणि ते सुद्धा कुठचं उंडलाचं तेल. उंडलाचं तेल चांगलं पेटत नाही, रिफाईंड तेल याच्यात टाकलं तर ती पणती चांगली पेटते, काजळी पकडत नाही. थोडे पैसे त्याच्यासाठी खर्च झाले तरी चालते, बरोबर ना? त्या पिशव्या मगाशी तुम्ही आणल्या होत्या रिफाईंडच्या, चांगल्या आहेत त्या पिशव्या, बघितलं बॉक्स मी तो. त्यामुळे दिवे ते चांगलेच पेटणार, त्याच्यानंतर फुरफुर फुरफुर होणार नाही. आणि उंडलाचं तेल लावायचा, ते जरा झालं की श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. चुकून जर अर्ध्या चमच्यापेक्षा जास्त जर